जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेला होता की ज्यांच्याकडे C S C I D आहे अशा सर्वांकरिता एक व्हिडिओ बनवा की सी एस सीच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या सुविधा घेऊ शकतो, कोणकोणत्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकतो. तर मंडळी, त्यावरचा हा आजचा व्हिडिओ. पण आजच्या व्हिडिओमध्ये निव्वळ ज्यांच्याकडे C S C I D आहे अशांकरिताच नाही, तर ज्यांच्याकडे C S C I D नाही आहे अशांकरिता सुद्धा आजचा हा व्हिडिओ आहे. कारण ज्यांच्याकडे C S C I D आहे त्यांच्याकरिता सी एस सीच्या माध्यमातून जे काही सुविधा आहेत त्यावर आपण बोलणार आणि ज्यांच्याकडे C S C I D नाही अशांकरिता त्यावर ऑप्शनल म्हणून जे काही दुसरे आणखी वेबसाईट आहेत त्यावर सुद्धा आपण बोलणार. तर चला मित्रांनो, डायरेक्टली वळूया आपल्या टॉपिककडे. सी एस सीमध्ये जे काही मेन मेन वेबसाईट आहेत, मेन मेन जे काही कामं आहेत, फक्त त्यांनाच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेले आहे. तर मंडळी, सी एस सीच्या माध्यमातून आपण कोणते कोणते कामं काढू शकतो किंवा विदाऊट सी एस सीसुद्धा आपण कोणकोणते कामं आपल्या इंटरनेट कॅफे किंवा सायबर कॅफेमध्ये काढू शकतो यावर आजचा हा व्हिडिओ आणि त्यावरच आपण बोलणार आहोत. तर मंडळी, सी एस सी किंवा एखादं सायबर कॅफे याच्या माध्यमातून आपण पॅन कार्ड बनवून देऊ शकतो. तुमचे जे काही कस्टमर असेल त्या कस्टमरला तुम्ही पॅन कार्ड बनवून एक चांगली खासी इन्कम तुम्ही काढू शकता. तर सी एस सीमध्ये दोन वेबसाईट आहेत किंवा दोन कंपनी आहेत जे तुम्हाला पॅन कार्ड प्रोव्हाइड करू शकतात. त्यामध्ये एक U T I S L आणि एक N S D L असे दोन वेबसाईट आहेत. मी मॅक्झिमम प्रेफर करतो की N S D L, कारण N S D L ही जी वेबसाईट आहे यामध्ये थोडं fast, U T I S एलपेक्षा थोडं फास्ट पॅन कार्ड बनतं आणि यांच्या माध्यमातून तुमच्या ईमेलवर ठीक तिसऱ्या दिवशी नवीन पॅन कार्ड अलॉट होऊन जातं. एखादं क करेक्शन वगैरे काही असेल तर त्यांनासुद्धा जास्तीत जास्त चार ते पाच दिवस लागतात तुमच्या ईमेलवर यायला. त्यानंतर तुमच्या घरी पोस्टाने सुद्धा जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये ते घरी येऊन जाते. हे तर झाले सी एस सीच्या माध्यमातून. पण मंडळी, तुमचे जर तुमच्याकडे जर सी एस सी नसेल तर त्यावर काय करायचं आहे? त्यावर मंडळी, तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये N S D L search करा. N S D L search केल्यानंतर जे काही पहिली वेबसाईट येईल त्यावर क्लिक करा. तुम्ही इथूनसुद्धा तुम्ही पॅन कार्ड बनवू शकता. हां, फक्त सी एस सी आणि डायरेक्टली इथून भरल्याच्या फक्त एवढंच डिफरन्स राहील की इथं तुम्हाला एकशे सात रुपये चार्ज लागेल आणि तिथं शहाण्णव रुपये चार्ज लागेल. म्हणजे थोडं डिस्काउंट राहील सी एस सीच्या माध्यमातून बनवल्यावर. ठीक आहे, हे तर झालं पहिलं काम. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता सी एस सीच्या माध्यमातून. तुम्ही तुमचे जे काही सी एस सीचे मेन डॅशबोर्ड आहे त्यावर तुम्ही बघू शकता. त्यात वरच्याच बाजूला टेलिकॉम म्हणून ऑप्शन आहे. हे जे काही टेलिकॉम म्हणून ऑप्शन आहे यावर तुम्ही क्लिक करून तुमच्या सी एस सीच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक कंपनीचे रिचार्ज करू शकता. मग एअरटेल असो, बी एस एन एल असो, जिओ असो की दुसरे कोणतेही प्र कंपनीचे रिचार्ज असो.
मग मंडळी, हे झाले सी एस सीच्या माध्यमातून. तर विदाऊट सी एस सी कसं रिचार्ज करायचं? तर त्या त्यावर पर्याय म्हणून तुम्ही एक जसं एअरटेल कंपनी आहे, जिओ कंपनी आहे, त्या डिस्ट्रीब्युटरकडून तुम्ही रिचार्जची I D घेऊ शकता किंवा जसं एअरटेल पेमेंट बँक असेल तुमच्याकडे किंवा स्पाइस मनी वगैरे असेल, जे A A P S services provide करतात, अशांकडे सुद्धा मोबाईल रिचार्जचं एक ऑप्शन असते. तुम्ही त्यातून सुद्धा मो मोबाईल रिचार्ज प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर सी एस सीच्या माध्यमातून तुम्ही इन्शुरन्स प्रोव्हाइड करू शकता. आता इन्शुरन्स प्रोव्हाइड करण्याकरिता तुम्ही तुमचे जे काही सी एस सीचे मेन पेज आहे त्यावर बघा, तिथं इन्शुरन्सचे एक ऑप्शन आहे. इथं तुम्ही क्लिक करा. इथून तुम्ही लाईफ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स असे प्रोव्हाइड करू शकता. इथं कोणत्याही कंपनीचे इन्शुरन्स असो, त्याला तुम्ही आरामात इझिली तुम्ही कस्टमरला प्रोव्हाइड करू शकता. जसं जसं समजा एखाद्याचे एल आय सी प्रीमियम भरायचं आहे, तर तुम्ही इथं पॉलिसी नंबर टाका, मोबाईल नंबर टाका, त्यानंतर फेच बिल यावर क्लिक करा. तर तुम्ही जे काही ते त्यांचे प्रीमियम असेल ते प्रीमियम तुला तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या वॉलेटचे पिन घालून त्याला सबमिट करू शकता आणि कस्टमरच्या जे काही एल आय सी प्रीमियम असेल ते सबमिट करू शकता. त्यानंतर मंडळी, तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून इलेक्ट्रिक बिलसुद्धा भरू शकता. इलेक्ट्रिक बिल भरण्याकरिता तुम्ही इथं वरच्या बाजूला स्क्रोल करा आणि इथं बघा, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी एक असं ऑप्शन दिसेल. यावर क्लिक करा आणि तुमचे जे काही राज्य आहे, जे काही तुमचे एरिया आहे, त्या एरियामध्ये जे काही इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करणारी जे काही कंपनी आहे त्या कंपनीचे तुम्ही इलेक्ट्रिक बिल भरू शकता. हे तर झालं सी एस सीच्या माध्यमातून. विदाऊट सी एस सीमध्ये सुद्धा तुम्ही जे काही एअरटेल पेमेंट बँक आहे, स्पाइस मनी आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही इलेक्ट्रिक बिल भरून देऊ शकता. नंतर मंडळी, FASTag recharge. FASTag recharge FASTag recharge करण्याकरिता तुम्ही सी एस सीच्या होमपेजवर वरच्याच बाजूला बघा, तिथं फास्टॅग हे ऑप्शन आहे. हे सुद्धा तुम्ही विदाऊट सी एस सी आणि सी एस सी दोन्हीमधून भरू शकता. जसं सी एस सीमध्ये इथं डायरेक्टली आहे, विदाऊट सी एस सीमध्ये एअरटेल पेमेंट बँक वगैरे किंवा कोणतीही दुसरी ए पी एस कंपनी, त्या माध्यमातून तुम्ही भरून घ्या. त्यानंतर pm kisan. मंडळी, सी एस सीच्या माध्यमातून पी एम किसानचं रजिस्ट्रेशन करणं थोडं सोपं जाते, पण त्या त्या जिल्ह्यावर सुद्धा डिपेंड आहे. त्या जिल्ह्यात जे काही कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांवर डिपेंड आहे की तुम्ही जे काही सी एस सीच्या माध्यमातून फॉर्म भरलेला आहे पी एम किसानचे, ते फॉर्म अप्रुव्हल निघेल की नाही निघणार हे त्या जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांवर डिपेंड पडते. तर पी एम किसानचे फॉर्म भरण्याकरिता तुम्ही पी एम किसानची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर तुम्ही क्लिक करा आणि इथं पी एम किसानच्या ऑफिशियल पेजवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं वरच्या बाजूला एक्सटर्नल लॉग इन हे एक वे ऑप्शन आहे. या ऑप्शनमध्ये C S C log in हे तुम्हाला ऑप्शन दिसेल. इथं सी एस सीच्या माध्यमातून तुम्ही पी एम किसानचा नवीन फॉर्मसुद्धा भरू शकता. आता तुमच्याकडे सी एस सी नसेल तर तुम्ही डायरेक्टली न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करा. इथून तुम्ही विदाऊट सी एस सी एखाद्या फार्मरचे रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर मंडळी P M Vishwakarma, P M विश्वकर्माचे form हे सुद्धा तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून भरू शकता. हां, पण मंडळी यात प्रॉब्लेम अशी की without C S C P P M विश्वकर्माचे form भरता येणार नाही. पी एम विश्वकर्माचे फॉर्म भरण्याकरिता तुम्हाला पी एम विश्वकर्माच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर इथं लॉग इन ऑप्शनवर क्लिक करा. इथं तुम्हाला C S C log in हे ऑप्शन दिसेल. तिथं C S C register or C S C artisans हे काही ऑप्शन आहे तीन नंबरच्या, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही पी एम विश्वकर्माचे फॉर्म यातून तुम्ही भरू शकता. त्यानंतरची नेक्स्ट सुविधा म्हणजे आधार रजिस्ट्रेशन. मंडळी, जर तुमच्याकडे C S C centre असेल तर तुम्ही आधार सुविधा केंद्र या सी एस सीच्या माध्यमातून घेऊ शकता आणि नवीन आधार कार्ड अप्लाय करणे, आधारवर करेक्शन करणे, हे जे काही आधार कार्डचे काम आहेत ते कामं तुम्ही काढू शकता. पण without C S C Aadhaar centre घेणं थोडंसं डिफिकल्ट जाऊ शकते किंवा दुसरे जे काही कंपनी आहेत प्रायव्हेट जे आधार सेंटर प्रोव्हाइड करतात त्यांच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो पेन्शन स्कीम. मंडळी, सी एस सीच्या माध्यमातून पेन्शन स्कीम म्हणजेच अटल पेन्शन योजना आणि जे काही पेन्शनच्या योजना आहेत ते तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून काढू शकता. तुमचे जे काही सी एस सीचे होमपेज आहे त्यामध्ये सर्च बॉक्समध्ये एन पी एस सर्च करा. एन पी एसमध्ये नॅशनल पेन्शन स्कीम ही जी स्कीम आहे या स्कीमला तुम्ही कस्टमरला प्रोव्हाइड करू शकता. आणि विदाऊट सी एस सीसुद्धा डायरेक्टली तुमच्या जे काही ब्राउझर आहे त्या ब्राउझरमध्ये एन पी एस सर्च करा आणि फर्स्ट नंबरलाच जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही कस्टमरला पेन्शन स्कीम प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर मंडळी बँकिंग, सी एस सीच्या माध्यमातून बँकिंगची सेवा प्रोव्हाइड करणे हे थोडं इझी जाते, कारण सी एस सी याच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या बँकेचे बँक मित्र बनू शकता, म्हणजेच वेगवेगळ्या बँकेचे बँकिंग पॉईंट घेऊ शकता. पण त्याची थोडे प्रॉब्लेम म्हणजे असे की तुमची जी काही सी एस सी सेंटर आहे त्या त्या सी एस सी सेंटरपासून जवळपास पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये ती बँक जी मेन शाखा आहे ती मेन शाखा असणे गरजेचे आहे.
हे जर सी एस सीच्या माध्यमातून, पण विदाऊट सी एस सी तुम्ही तेच एअरटेल पेमेंट बँक वापरा किंवा स्पाइस मनी वापरा किंवा अदर असे भरपूर मार्केटमध्ये A E P S service provide करणारे कंपनी आहेत, त्या कंपनी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मंडळी अपार कार्ड, सी एस सीच्या माध्यमातून अपार कार्ड तुम्ही बनवू शकता. अपार कार्ड अपार कार्डमध्ये अपार असं सर्च करा. अपाय APAAR I D registration for higher education ही एक वेबसाईट आहे, ऑप्शन आहे, यावर तुम्ही क्लिक करा. आणि विदाऊट सी एस सीमध्ये सुद्धा सेम तसंच तुम्ही डायरेक्टली ब्राउझरमध्ये अपार सर्च करा, तुम्ही ते बनवू शकता. त्यानंतर ॲफिडेविट, तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून ॲफिडेविटसुद्धा बनवू शकता. जर तुमच्या नावामध्ये एखादा बदल आहे, तुमच्या डेट ऑफमध्ये डेट ऑफ बर्थमध्ये बदल आहे किंवा तुमच्या ॲड्रेसमध्ये बदल आहे, तर अशा वेळेस आपल्याला ॲफिडेविटची गरज असते. तर अशामध्ये तुम्ही या सी एस सीच्या माध्यमातून ॲफिडेविट बनवू शकता. हां, आणि प्रॉब्लेम म्हणजे असं की ज्यांच्याकडे सी एस सी नाही आहे ते ॲफिडेविट असे ऑनलाईन बनवू शकणार नाही, कारण की ही फक्त सी एस सीकरिता सेवा देण्यात आलेली आहे. हां, इतरांकरिता तुम्ही डायरेक्टली तहसीलमध्ये जाऊन तिथून ॲफिडेविट काढून घेऊ शकता. त्यानंतर फसल विमा योजना. मंडळी, तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून फसल विमा योजना या योजनेची जी काही सुविधा आहे तुम्ही आपल्या एरियामध्ये प्रोव्हाइड करून तिथं पण चांगली खासी एक इन्कम काढू शकता. आणि ज्यांच्याकडे C S C centre नाही आहे अशांनीसुद्धा तुम्ही डायरेक्टली तुमच्या ब्राउझरमध्ये फसल विमा योजना सर्च करा, तुम्ही इथून डायरेक्टली इथं तुम्ही कन्झ्युमर म्हणून लॉग इन करू शकता. त्यानंतर आयुष्यमान कार्ड. मंडळी, सी एस सीच्या माध्यमातून तुम्ही आयुष्यमान कार्ड बनवून देऊ शकता. आयुष्यमान कार्ड जसे आयुष्यमानचं मेन पोर्टल आहे, त्या पोर्टलला तुम्ही लॉग इन करा, तिथं साईनअप वगैरे करायची काही गरज नाही, फक्त येसवर क्लिक करा आणि कंटिन्यू करा. तिथून आयुष्यमान कार्ड बनवून देऊ शकता आणि तुमच्या एरियामध्ये जे काही जे आयुष्यमान कार्डचे चार्ज आहे ते चार्ज तुम्ही घेऊन तिथं पण इन्कम काढू शकता. आणि ज्यांच्याकडे सी एस सी सेंटर नाही त्यांनी directly beneficiary dot N H eight या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आभा कार्ड तसेच आयुष्यमान कार्ड बनवून तुमच्या कस्टमरला प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड. मंडळी, सी एस सीच्या माध्यमातून किसान का क्रेडिट कार्ड हे बनवणं थोडं सोपं आहे. यामध्ये जास्त काही खूप त्रास नाही, झंझट नाही आणि थोडं सरळ पद्धतीने हे क्रेडिट कार्ड बनवता येते. त्यानंतर आहे एल पी जी बुकिंग. मंडळी, तुम्ही सी एस सीच्या माध्यमातून एल पी जी बी बुकिंगसुद्धा करू शकता आणि बुकिंगवर जे काही थोडेफार कमिशन मिळते ते कमिशन तुम्ही काढू शकता. तर आणि ज्यांच्याकडे सी एस सी सेंटर नाही अशांकरिता ही सुविधा सध्या तरी अवेलेबल नाही आहे. जर कधी पब्लिक पोर्टलवर येईल तर तुम्हाला कळवण्यात येईल. तर मंडळी, अशा प्रकारे सगळे जे काही सी एस सीच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणाऱ्या सुविधा आहेत ह्या सुविधा तुम्ही जनरली विदाऊट सी एस सी आणि विथ सी एस सी तुम्ही इतरांना प्रोव्हाइड करू शकता. तर मंडळी, हे झालं C S C किंवा विदाऊट C S C याच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही इन्कम काढू शकता यावर आजचं टॉपिक. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे आणखी जे काही सजेशन असेल किंवा क्वेरी असेल तर व्हिडिओ व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.